श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपल्या कृपा त्या स्वामीरायाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, 9 एप्रिलला गुढीपाडवा हा सण आला आहे. हिंदू धर्मानुसार नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावे हे सगळ्यांनाच वाटत असते. त्यासाठी आपण स्वामी केंद्रातून काही आपल्याला सेवा दिल्या जातात. त्यासाठी आपल्याला गुढीपाडव्यानिमित्त लाल पोटलीतील आणि पिवळ्या पोटलीतील दोन तोडगे सांगितले आहेत, ते आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत, जेणेकरून आपले वर्ष हे सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे नक्की कोणता तोडगा करायचा आहे हे तुमच्या लक्षात येईल. सर्वप्रथम आपण लाल पोटलीतील तोडगा कसा बनवायचा हे आपण पाहणार आहोत. चैत्र पाडव्याच्या दिवशीच म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि ओम वन वनस्पते नमः या नाममंत्राने पूजा करायची आहे आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतून खिळ्यास टांगायची आहे. या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार आणि बाधा आणि संकटे यापासून संरक्षण होते. या सगळ्या वस्तू तुम्हाला स्वामी समर्थ सेवा केंद्रात मिळतील किंवा एखाद्या देवतांच्या वस्तू भांडाराच्या ठिकाणी मिळतील. त्याचप्रमाणे आपण पिवळ्या पोटलीतील धनधान्य समृद्धीकारक तोडगा पाहणार आहोत. हा तोडगा गुढीपाडव्यास किंवा तुम्हाला त्या दिवशी जमले नाही तर इतर कुठल्याही बुधवारी शुभयोग असताना करायचा आहे. मागील वर्षाची जुनी पोटली पवित्र प्रवाहात विसर्जन करून नवीन पोटली तयार करायची आहे. मागील वर्षीही आपण अशी पिवळी कापडाच्या पोटली देवघरास बांधली होती, ती आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि नवीन पोटली बांधायची आहे. तर त्यामध्ये तांब्याच्या छोट्या पादुकांचा जोड, नवे गहू एक मूठ, एक अखंड हळदीचा तुकडा, एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठ नागकेशर इत्यादी साहित्य हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यात घालून पिवळ्या दोऱ्याने शिवून पोटली तयार करायची आहे आणि नंतर त्या पोटलीची ओम श्रीम श्रीयम नमहा या मंत्राने पंचोपचार पूजा करायची आहे आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर ती पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ जप करून तिला गुगळचा धूप उगळून धूप दाखवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ती पोटली बांधायची आहे. हे सगळे मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. तसेच या पाडव्याच्या शुभ मुहूर्ताच्या दिवशी आपण एक उपाय देखील करणार आहोत. तर दुपारी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये मधोमध खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यात एक वेळा भूसुक्त म्हणत अभिषेक करून एक माणूस जेवेल एवढा नैवेद्य ठेवायचा आहे व हे भूमिरूपिणी सीतामाते आपल्याच कृपेने प्राप्त झाले आहे. या अन्नाचा नैवेद्य आपणास अर्पण करत आहेत. आपल्या या असीम कृपेबद्दल धन्यवाद आणि कृतज्ञता व्यक्त करतो अशी विनंती करून तो नैवेद्य त्या खड्ड्यातच पुरून टाकायचा आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल, माझा आवाज जर पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल चालू करा. सर्व स्वामी भक्तांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर सगळ्यांनी एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.